स्वागत आहे तुमचं S home baker चॅनलमध्ये. आज आपण मस्त एक नाश्त्याचा प्रकार पाहणार आहोत जो तुम्हाला खूप जास्त आवडेल. चला ते व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी 300 ग्राम एवढे बटाटे घेतलेले आहेत. ते मी छोटे छोटे बटाटे घेतलेले आहेत. त्याला आपण छिलूया आणि त्याचे सगळे साल काढून घेऊया. तुम्हाला एक विनंती आहे, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणीला शेअर करा. हा जो नाश्ता आहे हा झटपट होतो आणि खायला एवढा टेस्टी लागतो. पाणीपुरी, वडापाव आपण हे तर नेहमीच खातो, पण एकदा तुम्ही हा नाश्ता एकदा नक्की ट्राय करा. आता मी मधून एक कट मारलेला आहे आणि याचे 3 तुकडे करून घेत आहे. आता आपण सगळे बटाटे असेच तुकडे करून घेऊया. आता आपले सगळे तुकडे करून झालेले आहेत. असे लांब लांब मी तुकडे केलेले आहेत. आता इथं मी गॅसवरती पाणी उकळत ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये पाव चमच एवढं मीठ टाकूया आणि उकळी आली की आपण ते बटाटे पाण्यामध्ये टाकूया. हे बटाटे आपल्याला जास्त शिजवायचे नाही, फक्त 3च मिनिटं आपल्याला फास्ट गॅसवर शिजवून घ्यायचे आहेत. आता चांगली उकळी आलेली आहे. आता आपण हे बटाटे फक्त 2 मिनिटं अजून शिजवूया आणि याला बाहेर काढून घेऊया. आपण जसे चिप्ससाठी करतो ना त्याच पद्धतीने आपल्याला हे करायचे आहेत. आता 3 मिनिटं झालेली आहेत. आता मी बटाटे सगळे काढून घेत आहे. तुम्ही हा नाश्ता एकदा नक्की बनवा, तुमच्या घरच्यांना तुम्हाला खूप जास्त आवडेल. आता इथे मी दोन चमच एवढं कॉर्नफ्लॉवर घेतलेलं आहे, 2 चमच एवढं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, अर्धा चमच एवढं मी काळी मिरी पूड घेतलेली आहे आणि अर्धा चमचा इथे मी चिल्ली फ्लेक्स घेतलेले आहे. ते टाकूया आणि त्याला मिक्स करूया. आणि इथे पाव चमचा एवढं मी मीठ घेतलेलं आहे. तर आपण चांगलं मिक्स करून घेऊया. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही इथे काश्मीरी लाल मिरची पण टाकू शकता, पण इथे मी फूड कलरचा वापर केलेला आहे. इथे मी रेड कलरचा फूड कलर 1 पिंच टाकलेला आहे. आता आपण याला चांगलं मिक्स करूया आणि जे बटाटे आपण पाण्यातून उकळून घेतले होते ते टाकूया आणि चांगलं मिक्स करून घेऊया. हे चमच्याने याला चांगलं लागत नव्हतं म्हणून मी हाताने याला चांगलं चोळून घेतलेले आहे. आता आपण एका प्लेटमध्ये याला काढूया.
हा नाश्ता खायला एवढा टेस्टी लागतो ना की तुम्ही एकदा बनवलं तर परत परत बनवणार. आता याला बाजूला ठेवूया आणि जे आता बाकीचं पीठ उरलं होतं त्याच्यामध्ये आपण थोडं थोडं पाणी घालून आपण त्याला मिक्स करून थोडं आपण त्याला पातळ करून घेऊया. पाणी एकदम टाकायचं नाही, थोडं थोडंच करून आपल्याला टाकायचं, नाही तर आपलं बॅटर थोडंसं पातळ व्हायची शक्यता असते. म्हणून आपण थोडं थोडं पाणी टाकून याला पातळ करून घेऊया. आपल्याला एक्स्ट्रा काय याच्यामध्ये टाकायचं नाही, जेवढं उरलेलं असेल पीठ तेवढ्याच पिठामध्ये आपल्याला पाणी टाकून हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे चांगलं मिक्स झालेलं आहे, पातळ पण नाही आहे आणि घट्ट पण नाही आहे. आता आपण याच्यामध्ये एक एक बटाटा टाकून आपण याला तळून घेऊया. इथे मी तेल गरम करत ठेवलेलं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम करून मी गॅस स्लो केलेला आहे आणि स्लो गॅसवरतीच आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. आणि ते एक एक करून मी याच्यात सोडत आहे. याला पटकन आपल्याला झारा लावायचा नाही, पहिले 2 मिनटं थांबायचं, त्याच्यानंतरच आपल्याला झारा लावायचा. आता बघा 2 मिनिटांनंतर हे असे तळलेले आहेत. आता आपण याला परत चांगले तळून घेऊया. कॉर्नफ्लॉवर आणि आपल्या तांदळाचं पीठ लावल्यामुळे हे मस्त क्रिस्पी होतात. हे बघा आता आपले मस्त 5 मिनिटांनंतर क्रिस्पी झालेले आहेत. आता आपण याला काढून घेऊया. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही आता याच्यावरती चाट मसाला टाकून असं पण खाऊ शकता, पण इथे मी आता आपण पोटॅटो चिल्ली बनवणार आहेत म्हणून आता मी पुढची प्रोसेस करत आहे. त्याच कढईचं मी तेल बाजूला काढून ठेवलं आहे. याच्यामध्ये 2 चमच एवढं तेल टाकलं आहे आणि 7-8 लसणाच्या पाकळ्या मी चेचून तेलामध्ये टाकल्या. आता त्याला परतून घेऊया. आता एक मिरची मी चेचून घेतलेली आहे, ती टाकूया. मोठी मोठी मिरची टाकली तर आपले मुलं बाजूला काढतात, पण चेचून टाकली तर ती पोटामध्ये जाते, म्हणून अशी चेचून टाका. आता 1 मिनिट झालेला आहे. त्याच्यामध्ये मी 1 चम्मच एवढा टोमॅटो केचप टाकत आहे, 1 चम्मच चिल्ली सॉस, पाव चम्मच सोया सॉस आणि अर्धा चम्मच मी व्हाईट पेपर टाकत आहे. आपण चांगलं मिक्स करून घेऊया. आता याच्यामध्ये मेन इंग्रेडियंट्स म्हणजे शेजवान चटणी. याच्याने आपल्या पोटॅटो चिल्लीला मस्त फ्लेवर येतो, तुम्ही जरूर टाका. 1 चम्मच मोठा भरून मी टाकलेली आहे.
आता सोया सॉस चटणीमध्ये मीठ होतं आणि आपले बटाटे पण आपण शिजवताना आणि मिक्स करताना मीठ टाकलं होतं, म्हणून इथे मी फक्त पाव चम्मच मिठाचा वापर केलेला आहे. आता आपण हे सगळं मिक्स करूया आणि जे बटाटे आपण फ्राय करून ठेवले होते ते टाकूया आणि त्याला आता हाय फ्लेमवरती त्याला मिक्स करून घेऊया. सॉस आणि बटाटे आपले चांगले शिजलेलेच आहेत, फक्त आपल्याला हे मिक्स करायचं आहे. आता बटाटे आणि सॉस आपले चांगले मिक्स झालेले आहेत. आता एका मिनिटानंतर बघा आपले बटाटे आणि सॉस चांगले मिक्स झालेले आहेत. किती मस्त आपल्या बटाट्याला कलर आलेला आणि टेस्ट पण खूप भारी आहे. हे आता वरतून मी थोडी कोथिंबीर टाकत आहे, त्याच्यामुळे आपल्या पोटॅटो चिल्लीला मस्त लुक येईल. तुमच्याकडे जर कांद्याची पात असेल तर तुम्ही ते पण टाकू शकता. आणि मस्त आपली तयार आहेत पोटॅटो चिल्ली. टेस्ट एवढी भारी लागणार, तुम्ही एकदा नक्की करून बघा. तयार आहेत आपले पोटॅटो चिल्ली. आता आपण हे सर्व करूया. इथे आता मी टोमॅटो केचप ठेवला आहे, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही कोणता दुसरा सॉस पण घेऊ शकता. आता आपण हे प्लेटमध्ये काढूया आणि बघा किती मस्त आपले पोटॅटो चिल्ली आपल्या घरच्या घरी तयार झालेले आहेत. आता हे मी दाखवते, बघा किती मस्त सॉफ्ट आणि क्रिस्पी झालेले आहेत. तुम्ही एकदा ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा आणि कशी झाली मला कमेंट बॉक्समध्ये सांगा.